नमस्कार मित्रांनो, येत्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन चित्रपट येत आहे ज्याचं नाव आहे अभंग तुकाराम. संत तुकाराम महाराज यांच्या जीवनावरील पहिला चित्रपट एकोणीसशे छत्तीस साली प्रभात फिल्म्स या कंपनीने केला होता. त्यानंतर दोन हजार बारामध्ये अभिनेते जितेंद्र जोशी यांनी साकारलेले संत तुकाराम महाराज यांच्या जीवनावरील चित्रपट आला होता. तुकाराम महाराज यांच्या जीवनावर फक्त मराठीतच नव्हे तर हिंदी, तेलुगू, तमिळ, कन्नड या भाषांतही चित्रपट आले होते. मराठी भाषेमध्ये तुकाराम महाराज यांच्यावर होणारा हा तिसरा चित्रपट आहे आणि याचं दिग्दर्शन दिग्पाल लांजेकर यांनी केलं आहे. संत तुकाराम महाराजांबद्दलची थोडीफार माहिती आपल्या प्रत्येकाला आहेच, पण या चित्रपटातून दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांना काय वेगळेपणा दाखवायचा आहे हे त्यांनी एका मुलाखतीतून सांगितलं आहे. त्यांच्या मते आपले सुपरहिरोज हे बाहेरच्या देशातले नसावे, ते आपल्या मातीतले असावे. आपल्या संत महात्म्यांनी, वीर पुरुषांनी आपल्या डोळ्यासमोर एक आदर्श ठेवला आहे. या आदर्शानुसार आपण चाललो तर नक्कीच आपण आपल्या जीवनात पराक्रम घडवू शकतो, एक नवी दिशा आणू शकतो. त्यांचं असंही म्हणणं आहे की पोथीपुराण हे वयाच्या साठीनंतर नाही तर सोळाव्या वर्षापासून सुरुवात केली पाहिजे. हे वाचताना आपल्याला आपल्या जीवनाचं मूल्य कळेल, आपल्याला काय करायचं आहे याची दिशा मिळेल. चित्रपटाबद्दल म्हणताना ते म्हणाले की चित्रपटातून आपण काय बोध घ्यावा हे शिकलं पाहिजे. प्रेक्षकांच्या मते काही ठिकाणी अतिशयोक्ती दाखवली गेली आहे असं म्हणणं असतं, जसं की रेड्याच्या तोंडून वेद वदवणं, भिंत चालवणं, पोथीपुराण नदीमध्ये टाकणं आणि नंतर ते वर येणं, तुकाराम महाराजांचं वैकुंठास जाणं, असे काही प्रकार पचनी पडत नाही असं काही प्रेक्षकांचं मत असतं. पण श्रद्धा ही महत्त्वाची असते. कोणी आस्तिक असतं, कोणी नास्तिक असतं. नास्तिक असणं ही सुद्धा स्वतःवरची एक श्रद्धाच झाली ना. पण असा वादाचा विषय न घेता तेव्हा त्या काळी तसं घडलं असावं हे गृहीत धरून आपण चित्रपटाचा आनंद घ्यावा. टेलिफोनचा शोध लागला, कम्प्युटरचा शोध लागला, त्यानंतर मोबाईलचा शोध लागला, असे वेगवेगळे शोध लागतच जातात आणि मग त्याप्रमाणे पिढी ही जुनी होत जाते आणि नवी पिढी ही तंत्रज्ञानाने पुढे जात असते. त्यामुळे अशा गोष्टींचा विचार न करता चित्रपटातून काय बोध घेता येतो हे शिकावं. अभंग तुकाराम या चित्रपटातही संत तुकाराम महाराजांच्या ओव्यांचा अर्थ लावून त्याप्रमाणे सीन चित्रित केले गेले आहेत. अर्थ शंभर टक्के खराच आहे असं नाही, पण काही प्रमाणात मिळता जुळता आहे. तुकाराम महाराजांचे अभंग हे भक्ती, सत्य, अहिंसा, समाज सुधारणा आणि ईश्वर भक्ती यांचे प्रतीक आहेत.
हा संदेश आजच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हा चित्रपटाचा मुख्य हेतू आहे. महाराष्ट्रात ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम अशा संतांनी समाजाला दिशा दिली आहे. या परंपरेचा सन्मान आणि गौरव करण्यासाठी चित्रपट तयार करण्यात आला आहे. संत तुकारामांचे जीवन आणि काळ ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्या काळातील समाजव्यवस्था, भक्ती आंदोलन आणि धार्मिक संघर्ष दाखवून मराठी संस्कृतीचे जतन करण्याचा प्रयत्न चित्रपटात आहे. तुकारामांच्या आयुष्यातील संघर्ष, त्यांची भक्ती आणि देवावरील अढळ श्रद्धा यांमधून प्रेक्षकांना प्रेरणा मिळावी. आधुनिक तंत्रज्ञान आणि सिनेमाच्या माध्यमातून तरुण पिढीपर्यंत संतांचे विचार आकर्षक पद्धतीने पोहोचवणे हा चित्रपटाचा हेतू आहे. आपले खरे सुपरहिरो कोण आहेत हे आपल्या मुलांना दाखवा. दाखवणं यासाठी गरजेचं आहे कारण ते त्यांना कळले पाहिजेत. जर त्यांना ते कळले नाहीत तर पुढे जाऊन त्यांच्यासाठी ते काल्पनिक होऊ शकतात आणि याला जबाबदार आपली पिढी असेल. मित्रांनो, हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.